अद्भुत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो कुठलीही सेवा, उपाय किंवा तोडग्यांवरती नाही आहे, तर स्वामी महाराजांचा आलेल्या एका सेवेकरी दादांना आलेल्या प्रचितीचा हा अनुभव आहे आणि तो तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. खूप महत्त्वाचा हा अनुभव आहे, कारण की या अनुभवातून आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे की कारण की कसं असतं ना, आपण एखादी इच्छा व्यक्त करतो स्वामी महाराजांपुढे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण सेवा पण करतो, भरपूर सेवा करतो, पारायण करतो, सगळ्या सेवा करतो, छोट्या मोठ्या असतील तर सगळ्या सेवा करतो ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. पण कधी कधी काय होतं की ती इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप वर्ष महिने लोटले जातात आणि अक्षरशः आपण सेवा करतो आहे पण कुठेतरी एक मनामध्ये शंका ही सुरू होऊन जाते की येते शंका मनामध्ये की मी एवढी सेवा करते आहे, न चुकता रोज सेवा करते, पारायण चालू आहे, सगळं चालू आहे, पण स्वामी महाराज माझी इच्छा का पूर्ण करत नाही आहेत? एवढी वर्ष लोटतात अक्षरशः काही काही इच्छा पूर्ण होण्यासाठी ताई दादांना 7-8 वर्षे, 9-10 वर्षे वाट बघावी लागते आणि अक्षरशः मनामध्ये कुठेतरी असा विषय किंवा शंका मनामध्ये येते की नाही, आता सेवा करायची नाही, आता कुठलीही सेवा करणार नाही, आता बस, आता संपलं, आता माझी काही स्वामी महाराज इच्छा पूर्ण करत नाही आहेत आणि मी काही आता सेवा करणार नाही, अशी मनामध्ये शेवटचा म्हणजे अक्षरशः पर्याय म्हणून ही शंका मनामध्ये येते आणि अक्षरशः आपला विश्वास उठायला लागतो स्वामींवरचा आणि स्वामींच्या सेवेवरचा. तर यावरतीच आजचा हा अनुभव आहे आणि या आजच्या अनुभवावरून तुम्हाला कळेल की आपल्याला कधीच कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वामी महाराजांवरचा विश्वास आणि स्वामींची सेवा ही सोडायची नाही आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला अनुभव पण कळेल आणि स्वामी महाराजांची लीला काय आहे, कशी प्रचिती देतात या अनुभवावर तुम्हाला कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शहादा, जिल्हा नंदुरबार येथील आहे. तर इथे एक दादा सेवेकरी दादा राहतात, ते म्हणजे मोहिदा साप्ताहिक केंद्र आहे, तिथले हे सेवेकरी दादा आहेत. तर दादांच्याच अनुभव मी दादांच्या शब्दामध्ये तुम्हाला सांगते. तर दादा म्हणतात, गेली 7 वर्ष मी विना अनुदान तत्वावर विना वेतन एका कनिष्ठ महाविद्यालयात मी काम करतो आहे. म्हणजे विना अनुदानित म्हणजे तुम्हाला काय कळत असेल की तिथे काही वेतन नसतं, अनुदान मिळत नसतं त्या महाविद्यालयाला. तर अशा प्रकारे विना अनुदानित तत्वावर विना वेतन ते दादा गेली 7 वर्षे काम करत होते. आणि त्याचबरोबर ज्या विना अनुदान जी संस्था होती त्या संस्थेला अनुदान मिळावं, 20% का होईना अनुदान मिळावं म्हणून खूप प्रयत्न करत होते दादा. गेली 6 वर्षे ते प्रयत्न करत होते. मग त्याचबरोबर असे नवीन GR यायचे. दादा म्हणतात की GR यायचे, सरकारचे GR यायचे, पण ते GR वरती काही अंमलबजावणी होत नव्हती, त्याच्यामुळे त्या हिरमोड व्हायचं दादांचं खूप जास्त. अशाच प्रकारे दादांना महाराज माऊलींकडून दरबारात म्हणजे दिंडोरी दरबारामधून दादांना सेवा मिळाल्या आणि दादांनी त्या सगळ्या सेवा मनोभावे म्हणजे पूर्ण इच्छापूर्ती श्रद्धेने त्या दादांनी 7 वर्षे त्या सगळ्या सेवा केल्या ज्या दिंडोरी दरबारातून दादाला मिळाल्या.
म्हणजे ही जी त्यांची इच्छापूर्ती होती की बा त्यांचं विना अनुदान तत्वावर जे विना वेतन काम करतायत ते सगळं अनुदान मिळावं, त्यांचं काम व्हावं, त्यांचं पण जॉब चांगला व्हावा, यासाठी दादांनी दिंडोरी दरबारातून ज्या सेवा घेतल्या सगळ्या सेवा पूर्ण केल्या. 7 वर्ष दादा सेवा करत राहिले, करत राहिले. पण अक्षरशः कुठेतरी एक आशेचा किरण दादांना भेटला, तो म्हणजे जून 2023 रोजी. दादा म्हणतात की माझे जे वरिष्ठ अधिकारी होते कनिष्ठ महाविद्यालयात ते रिटायर झाले आणि त्यांच्या जागेवरती मला घेण्यासाठी 100% विश्वास माझ्या संस्था चालकांनी दाखवला आणि ते म्हटले की तुमची मी म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ठिकाणी तुम्हाला आम्ही रुजू करू, 100% त्यांनी आम्हाला विश्वास मला दिला त्यांनी. तर अशा प्रकारे दादा त्या पदावरती काम करण्यासाठी दादा प्रयत्न करायला लागले आणि हे प्रयत्न करत असताना दादांनी कुठल्याही सेवा पारायण दादांनी सगळं सोडून दिलं होतं. दादा कुठलीच सेवा करत नव्हते, कारण की कसं असतं कुठेतरी एक 7 वर्ष दादा सेवा करत होते. दिंडोरी दरबारातून घेतल्या प्रत्येक सेवा दादांनी केल्या आणि 7 वर्ष म्हणजे काही छोटी गोष्ट नाही आहे. 7 वर्ष लगातार ती इच्छा पूर्ण होण्यासाठी दादा सेवा करत होते, पण कुठेही आशेचा किरण दिसत नव्हता. आता हा शेवटचा किरण होता, आशेचा किरण होता, जो म्हणजे जून 2023 रोजी त्यांना भेटला. म्हणजेच वरिष्ठ अधिकारी रिटायर झाले आणि त्या जागेवर त्यांना रुजू करण्याचं 100% आश्वासन संस्था चालकांनी दिलं होतं. तर आता दादा शेवटी त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं शेवटचं की वाक्य की आता यापुढे मी कुठलेही पारायण करणार नाही, सेवा करणार नाही, काही करणार नाही, कारण की गेली 7 वर्षे मी महाराज माऊलींनी दिलेली प्रत्येक सेवा करतो आहे, पण मला कुठेच माझी इच्छा पूर्ण होताना दिसत नाही आहे. मग मी आता कुठलीही सेवा करणार नाही, फक्त माझे जे आता जे काही मला आता नवीन पदावर जॉब भेटणार आहे तिथेच मी आता लक्ष केंद्रित करणार आहे. त्यावेळेस दादांची जे पत्नी आहेत त्यांनी फक्त शेवटची विनंती केली दादांना की आता जे काही दत्त जयंती सप्ताह येतो आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आता आपला डिसेंबर महिन्यामध्येच दत्त जयंतीचा सप्ताह झाला. तर त्या दत्त जयंतीच्या सप्ताहाच्या निमित्ताने ताईंनी म्हणजे दादांच्या मिसेसनी त्यांना विनंती केली की तुम्ही शेवटचं का होईना एक पारायण करा, गुरुचरित्राचं एक नक्की पारायण करा, बघा कुठेतरी इच्छापूर्ती होईल तुमची, अशी दादांची पत्नी दादांना म्हणाली. पण दादा म्हटले की नाही, मला काहीच पारायण वगैरे काहीच करायची नाही. पण दादांनी शेवटी त्यांच्या पत्नीच्या विनंतीला मान दिला आणि दरबारामध्ये जाऊन त्यांनी गुरुचरित्र पारायणास बसण्यास तयारी दाखवली. पण काय योगायोग काय झालं की दादांना गुरुचरित्र पारायणाऐवजी नवनाथ पारायण करण्याची सेवा मिळाली. काय म्हणजे सगळी स्वामींचीच लीला असते बघा, आपण ठरवतो एक आणि होतं एक. आपल्याला जी सेवा मिळते, जे काही आपल्या आयुष्यात गोष्टी घडतात ना, ते सगळ्या स्वामी महाराजांमुळे ठरवलेल्याच असतात की कशा कशा प्रकारे आपली इच्छा पूर्ण करायची असते. तर अशा प्रकारे दादा गुरुचरित्र पारायणाला बसण्यासाठी दरबारात गेले होते, पण दादांना मिळाली ती सेवा म्हणजे नवनाथ पारायण करण्याची. आणि दादांनी ते पारायण मनोभावे 7 दिवस पूर्ण मनोभावे श्रद्धेने ते पारायण संकल्पयुक्त नोकरीविषयक जी त्यांची इच्छा होती ती इच्छा व्यक्त करून संकल्प करून ते नवनाथ पारायण दादांनी 7 दिवस पूर्ण केलं होतं आणि 7वा दिवस उजडला. दत्त जयंती ज्या दिवशी होती त्या दिवशी तो दिवस उजडला आणि दादांना मनोमन शंका आली आणि दादांनी स्वामींना विनंती केली, स्वामी महाराजांना विनंती केली मनातल्या मनात की स्वामी महाराज 7वा दिवस उजडला आहे, 7 दिवस नवनाथ ग्रंथाचं माझं पारायण अक्षरशः पूर्ण मी श्रद्धेने मनोभावे पूर्ण केलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारची गोड बातमी मला माझ्या नोकरीविषयक मिळालेली नाही आहे. मग का मी तर माझं पारायण पूर्ण केलेलं आहे, आता स्वामी महाराज तुम्हीच बघून घ्या, अशी दादांनी मनोमन विनंती स्वामी महाराजांना केली. आणि त्यानंतर बरोबर ठीक दत्त जयंतीच्या दिवशी दादांना आणि त्यांच्या पत्नीला दोघांनाही दत्त जयंतीच्या दिवशीच आरतीचा मान मिळाला. काय योगायोग असावा की नवनाथ पारायणाची सेवा मिळाली आणि दत्त जयंतीला दादांना त्यांच्या पत्नीला आरतीचा मान सुद्धा मिळाला. आणि दादांनी मनोमन विनंती केली, स्वामी महाराज अजूनही काही नोकरीविषयक गोड बातमी नाही आलेली आहे, दत्त जयंती सप्ताह म्हणजे दत्त जयंतीचा दिवस सुद्धा उजाडलेला आहे, आता तुम्हीच काय ते बघून घ्या. आणि ठीक संध्याकाळी दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी ठीक 6 वाजता दादांना त्यांच्या अधिकाऱ्यांचा कॉल आला आणि त्या अधिकारी दादांना म्हणाले की दादा म्हणजे त्यांना म्हणाले की तुमचं जे काही म्हणजे अप्रुव्हल होतं त्या अप्रुव्हलवरती अधिकाऱ्यांची सही झालेली आहे आणि तुमचं अप्रुव्हल सँक्शन झालेलं आहे नोकरी विषयाचं. तर अशा प्रकारे दादा म्हणतात की माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या अक्षरशः डोळ्यामधून अश्रू व्हायला लागले, कारण की ही स्वामींचीच लीला होती की जिथे मी कुठलीही सेवा करणार नाही म्हणून मी माझ्या पत्नीला सांगितलं होतं आणि माझ्या पत्नीचा मान ठेवून मी गुरुचरित्र पारायणाला सुद्धा बसायला तयार झालो. पण स्वामींची लीला अशी आहे की स्वामींनी माझ्याकडून नवनाथ पारायण करून घेतलं आणि नवनाथ पारायण करून मला बरोबर दत्त जयंतीच्या दिवशीच माझी जी काही गोड बातमी आहे ती मला मिळाली. तर अशा प्रकारे दादा म्हणतात की खरंच कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण swamiseva सोडायला नाही पाहिजे. जिथे आपण दमतो, जिथे आपण स्वामींवर शंका घेतो की आता बस, आता मी सेवा सोडणार, आता मी करणार नाही, माझा स्वामींवर विश्वास नाही, तिथून स्वामी महाराज लीला त्यांची सुरू करतात, तिथून ते अनुभव साक्षात्कार द्यायला आपल्याला सुरू करून देतात. म्हणून सांगते, दादा सुद्धा म्हणतात की खरंच सांगतो की आपले जे काही प्रारब्ध आहेत ते प्रारब्ध म्हणजे तुम्हाला खूपदा सांगितलं आहे की आपलं प्रारब्ध असतं जे आपल्या आड येतं, आपल्या चांगल्या म्हणजे सुखाच्या आणि आपल्याच्या मध्ये आपली जी काही इच्छा आहे त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये आड येणारी एकच गोष्ट आहे ती म्हणजे आपलं प्रारब्ध. प्रारब्ध म्हणजे काय, मागच्या जन्मीचे तुमचे जे काही वाईट कृत्य आहेत, वाईट कामं आहेत, पापं आहेत, ती सगळी तुम्हाला तुमच्या पुढच्या जन्मामध्ये ती तुमच्या चांगल्या कामामध्ये आड येत असतात. मग तुमचे ते कुठलेही प्रॉब्लेम असू देत, विवाहविषयक, संतानविषयक, नोकरीविषयक, शिक्षणाविषयक, कुठल्याही बाबतीत असू देत, ते प्रारब्ध तुमचं आड येतच. म्हणूनच दादा म्हणतात की आपलं प्रारब्धच असतं, ते आपलं भोगावंच लागतं आणि ते भोगून झालं कीच आपली इच्छापूर्ती होत असते. त्याच्यामुळेच दादा म्हणतात की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे मग सुख असो, दुःख असो, काही असो, कितीही अडचणी असो, आपल्या आयुष्यामध्ये पण आपण swamiseva सोडायची नाही आहे आणि स्वामींवरचा विश्वास सुद्धा कमी होऊ द्यायचा नाही आहे. मग कितीही वेळ लागू देत आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, पण स्वामी महाराजांना माहिती आहे की आपल्या भक्ताला, आपल्या सेवेकऱ्याला आपल्याला कधी कोणती गोष्ट द्यायची आहे आणि कधी त्यांची इच्छा पूर्ण करायची आहे, हे सगळं स्वामी महाराजांना माहिती असतं. तर अशा प्रकारे दादांना मिळालेला अनुभव, स्वामींची महाराजांची जी काही प्रचिती आहे त्यावरून तुम्हाला कळालं असेल की कुठल्याही परिस्थितीत आपला swamiseva सोडायची नाही आहे. भलेही वेळ लागू द्या इच्छापूर्ती व्हायला, पण स्वामींवरचा विश्वास अढळ राहू द्या. अक्षरशः म्हणजे कुठल्याही परिस्थितीत सेवा सोडू नका, बस एवढंच सांगेल आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबेल. व्हिडिओ आवडला असेल, अनुभव आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.